चांगला वाटला तर लाईक बिक करा, सबस्क्राईब करा, नुसतं बटना बिटना दाबा इकडे तिकडे फेक. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो आपण कोकणला.
राजा ठेव.
कोकणमध्ये गोवा घरला. तर गोवा घरला आपल्या भावाचं घर आहे, तिथे जाऊ. आणि पंकजने रेड बुल घेतले नाईटला. आज वाटतं तूच गाडी चालवशील वाटते.
फुल नाईट गाडी मी चालवणार आज.
तर आज नाईटला आम्ही निघलेलो आहेत. आता वाजलेत बारा.
सध्या आता बाल्यावर दिली आम्ही गाडी.
बारा वाजले ना, बाले आता गाडी चालवत आहे. तर आम्ही आता
Morning.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही आता रत्नागिरीमध्ये पोचलो आणि बाई आपला तो गॅस घरावर पंकज भाऊ, पंकजने सी एन जी पंप खोलले बघ इथं रत्नागिरी. सकाळी वाजले सहा आणि आम्ही पोचलो फायनली. तर फायनली आम्ही पोचलो आणि आपली गाडीसुद्धा पार्क केलेली आहे. आपलं क्लायमेट बघा मॉर्निंगचा. आणि आपल्या मित्राचा हा घर आहे ना, आपण मी तुम्हाला सांगितलेला. तर बघा कोकणातला हा इथं क्रिकेटचा मैदान त्यांचा. इकडे पाहिलं ते यांचं घर दाखवतो तुम्हाला बाहेरून. तर भावाचा घर.
आम्ही आलो होता यो बंगला नव्हता. इकडे विटांचा बघा कसं बनवलं विटांचा, एक नंबर. आणि ह्यो त्याचा घर आहे. मस्त आम्ही आता घरामध्ये जाऊ मस्तपैकी आणि फ्रेश सुद्धा होऊ. तर चला आम्ही बॅगा बिगा काढून घेतो. चला रे बॅगा करा, चला करा फटाफट बॅगा बिगा.
आता कुठे जायचं का आपल्याला?
हो जायचं आता, जाव मस्त फ्रेश बिश व्हाव.
कुठे बीचवर जायचं की म्हणजे काय मंदिरात?
फ्रेश बिश व्हाव आणि मग
म्हणजे जीन्स का
फ्रेश बिश व्हाव मस्तपैकी, जाव बीचवर.
म्हणजे नाही जसं भिजायला जायचं असतं तर मला शॉर्ट पॅन्ट घालायला नाही तर मग
तर चला मी नंतर भेटतो फ्रेश झाल्यावर.
मग आता जीन्स आणि
शेरो
लहानाचा मोठा झाला.
कसा होता आपण लो
होता का?
मग इथंच बसली आहे नाही का?
पेरू चप्पल बनवणार ना.
इथं बसली आहे नाही का इथे?
नाही, त्याला नाही सवय नाही लावली.
शेरो चला मस्त फ्रेश सुद्धा झालो आणि मला त्यांच्या आईने कांदे पोहे आणल्यात. आता बाल्यावर जसं ताजमहल हॉटेलमध्ये जेवायला बसले बघा,
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
अंगावर ओढला नाही पाहिजे असं बसलं. इकडे प्रमोद बी आहे, इकडं अक्षय, ते पंकज. बाल्या दे ना तसंच ठेव ना बार बार ताजमहल हॉटेल सारखं खायला
आपण डोंबिवलीला आता.
डायरेक्ट डोंबिवलीला. चला आता मस्त कांदे पण खाऊन घेतो, नंतर वापस तुम्हाला भेटतो. तर चला आपण मस्त गाडीमध्ये बसलोय, आता चाललोय आपण वेल्हेश्वर मंदिरामध्ये. तर ऋतिक आपल्याला नेतो वेल्हेश्वर मंदिरामध्ये. आम्ही सर्व गाडीमध्ये बसलोय आणि प्रमोद सनरूफमधून मजा घेतो कोकण. तर आता आपण एक नंबर हे तर कोकण आहे.
वाघ बघतो, वाघ वरचा.
हा ऋतिक गाडी चालवतो. तर चला तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यावर भेटू मग.
रायडर भाई.
तर चला फायनली आम्ही मंदिरात जाऊ लागलेलो आणि हा आहे मंदिर, खूप भारी आहे. तर चला दर्शन घेऊ आपण. कोकण,
बघू शकता किती खूप मोठा मंदिर आहे.
कोकणमध्ये काय आहे? ह्या आहे कोकणमध्ये.
कोकणामध्ये आंब्याच्या झाडाला नारळ येतात ना, नारळाच्या झाडाला आंबे येतात.
ओम नमः शिवाय.
जुना पहिला त्याच्या मागे जाऊया
रुतिकच्या मागे जायचं, तो नेल तिथे जायचं. हा पाहून
बघू शकता.
बाबो मोबाईल पाराच्या.
मला
तर चला आपण दर्शन घेऊ. ही पा या बघ पालखी बघ. मोरया
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
सुद्धा झाला. तर आता चला आपण दुसऱ्या स्पॉटवर आता जाऊ. कुठला दुसरा स्पॉट? तर आपली गाडी बिरी काढून मोकले झाले चांगलं बाई.
त्याला विचार,
आम्ही लय फोटो करले.
त्याला विचार दुसरा स्पॉट कुठला आपला.
कुठे जायचं दुसरा? दुसरा स्पॉट कुठला आपला?
आता हेदवी हेदवी.
हा नेक्स्ट स्टॉपला आलेलो आहे ना बाबा, आम्ही बघूनच हैराण झालो. यो बघा सीन, आणि तो एक तिथं मंदिर आहे. सीन बघा सीन,
बघू शकता तुम्ही आमचा समुद्र किनारा.
फुल मजा फुल.
वाल्या फोटो बिटो काढायला लावू नको, नुसतं फोटो घेतो, रास फोटो घेतले.
एक एक
अरे याचा मोबाईल भरला तुझा.
हे बघ
प्रमोद, हा प्रमोद शूट केला बघू. ते प्रमोद प्रमोद प्रमोदचं शूट बघायला विसरू नका. इन्स्टा इन्स्टा टाकशील का ना?
इंस्टाला इंस्टाला
हा याने तर मोबाईल मोबाईल भरला. सीन बघा, सीन बॅकग्राऊंड.
फोटो करा तुझा आधी दोन तीन.
अरे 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 हे बघ, एक मंदिर आहे. अंकित पागवल्यावर
लय मोठं वाटते बाई
काय गुतले दांगा बाबा बाबा कुळी कुळी सुस्वागतम. तर चला आता आपण चालले मंदिरामध्ये. तर आम्ही एवढे फोटो काढले, आपले सगळे मित्र त्या साईडला गेले.
उमामहेश्वर देवस्थान.
मंदिरात जायचं की नाही? हा सीन बघा मित्रांनो, बाबा लई मजा केली, लई फोटो काढले ना आम्ही. तर आता आम्ही मंदिरात जात नाही, डायरेक्ट त्या साईडला जातो, बॅक साईडला. ते ए,
हो बोला. चला तिकडं.
चला आम्ही तर आता आले आहो. एक number.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading.
चला अजून पाच सहा फोटो काढत आहेत.
येतच नाही तर काय.
बघा इथला एन्जॉय, एन्जॉय बघा एन्जॉय.
या
फुल व्हिडिओ काढला आम्ही बी. ते लेडीज सुद्धा काढतात बा. फुल सर्व आहे बा, सर्व फॅमिली आले. बघ एन्जॉय, बघ enjoy.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
मध्ये व्हिडिओ घ्यायला चाललेलो मी ब्लॉग मध्ये, पूर्ण ओला झाले हो बघ, पण एक नंबर.
हो, मी पण पण थोडा एन्जॉय केला आम्ही.
किंवा पंकज बी ओला झाले फार. पण एन्जॉय एवढा भारी आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितला असेल, खूप मजा आली.
पण कसं आहे माहिती का, आम्हाला अजून फिरायचं म्हणून आम्ही भिजत नाही, म्हणून आम्ही भिजत नाही आता,
आणि आम्हाला अजून फिरायचं आहे. आणि मी पूर्ण भिजल्या, ओला ओला झालो.
नाही तर आम्ही पूर्ण आनंद घेतला असतो त्या.
एक व्हिडिओ काढायसाठी मी नी पूर्ण भिजून गेलो मी. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल आपली कशी आहे गर्दी बघा इकडे. पण तिकडे गेलेलो आम्ही, एक नंबर होता ते पाणी वरती कुठं होता. कसा पंकज मजा आली,
एकच नंबर.
पैसा वाचल.
ते जाऊन गाडीन बसते
आमची सगळी माणसं पुढे जाऊन बसले, आम्ही दोघंही मजा येतली राहत डेंजर. यो पाणी वर कसा खवाळले पाणी.
ई बाबा बाबा बापरे.
तर चला आता नेक्स्ट स्टॉपला जाऊ आपण. मस्त ओला झाला म्हणजे डेंजर वाला, थंडी लागेल वाटते एसी आता फार.
आता एसी बसून थंडा.
तर चला नेक्स्ट स्टॉप बघू कुठे आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर चला. वाव मँगो एक नंबर.
खालती बघ कवर केले तिकडे बघ.
आता आम्ही आंबे आंबे मस्त खाल्ले,
आम्ही ना एकट्यानेच खाल्ले आणि एकट्याने हे बघ. आता आम्ही खाव जेवलो.
आम्ही सगळे आंबे बिंबे खाल्ले, आता कपडे पण चेंज केले. तर आम्ही आता चालले पोवायला, तुम्हाला दाखवतो आता जरा मस्त फ्रेश पोवाला पोवाला.
वा, आंबे खाऊन मस्त तोंड पुसून राहिले.
आम्ही मस्त कपडे पण चेंज केले बायको.
बाला किती आंबे झाले? एक
किलो एक
हे बघ बाट बाबू, हे बघ यांनी हे बाटा चुकले बघ कसं बाल्यान.
दोन खाले नाही. हे बाल्याने आंब्याच्या बाट बघ असं चुकल्या.
तर चला आता आम्ही डायरेक्ट बीचवर पोवाला. चला तर आम्ही आता गाडीतून उतरलो ना, आता चाललोय गावातून त्यांच्या पोवायला.
आंबा आंबा
बाव ए बाल्याक या आंब बा आंब भिकारी कामाला बाल्या एक इथेच लागीन करता, इथेच राहता बोलतो.
बाल्या कुठे बिगारी कमाल चालली काय?
इकडे बघ पंकज बघ कसं चालले फार. बाल्या
हे इथे नारळीची झाडं लांबवल्या. अक्षय नारळीची झाडं लांबवल्या.
अरे कहना क्या चाहते हो?
मारली झाले आंब. तुम्ही काय शोध येत वाटत. घरा बघा, घरा बघा घरा.
मी फणसाच्या झाडाला कलिंगड बाबा, फणसाच्या झाडाला कलिंगड
जुनी आठ जुनी आठवण फणस बघ.
फणसाच्या झाडाला कलिंगड.
जो जुना घर वाटतं, आमचा घर वाटतं जुना घर.
नाही.
तो हम अभी जंगल में जा रहे हैं. हे देखो
वाघ मारायला त्याला, वाघ.
पंकज वाघ मारता ते खचखच. आता वाघ गेला तर तू रेशी घे पाराशील कसं तू?
ना त्याला सांगितले आपण दोघं खाऊ, आम्ही दोघं खाऊ. अरे तो खाना असा या झाला ना गुमातला ना तर त्याची मान कापी ना पडेल. हे ऋतिक थांब ना, कुठे चालले तुम्ही?
भिकारी काम करायला तर चालला.
दमोला यावी.
चला आता डायरेक्ट बीचवर गेल्यावर तुम्हाला भेटतो. चिवा फार्मस चिवावर चालल्या
त्या टाक त्या टाकू नका रे,
बाजूला बघ कसं त्यांचं
ही आग लागली चला स्पोर्ट वर.
ही करता
आला सोडून कच्चा फोडतो तो बोलशील
काला सोडून कच्चा मग हे पण बाहेर लागतं.
तो भोसडीच्या
वाव कसं लागला अक्षय?
मोरच
रोज बाहेर लागतो तेव्हा यांचं.
तो नाही काला बघ काला.
चला घरी दहा मिनिटं झाली चालतो आम्ही, अजून काही बीच लागे नाही. बाई ते बघ कुठे गेले, पार तिकडे दिसत पण नाही.
खपला का पण नाही हो.
पंकजने घेतले खायला चिप्स. भाई
भाई पेशर बनवतो आम्ही दोघं.
दोन तोफा आणायला तुझी म्हातारा राजाला ना ते जंगलात ना थोडी पाणी
घना जंगल बहुत डेंजर.
हम्म तेव्हाच पावसाळी इथून धबधबा होता.
कुठून? बहुत डेंजर आवाज.
मध्ये चांगला इथलं कोकणाचा.
पंकज आता दिसला तो वाघ.
हा ते त्यांना आदमी चांगले वाघाने इकडे येऊ नका, मी येतात
काय बोलाशी आंबे पहिल्या मग तेव्हा
नाही रे नाही, तो सुराय पण कामाला होता.
मोबाईल आणायला पाहिजे होतं, इकडे कोण येतं मारायला?
अरे आम्हाला ऋतिकचा ऋतिकचा खाली टाकून गेला, आम्हाला रोडच माहित नाही. आता कसं भाई विषय होईल.
इशारा दे अक्षय, आपला इशारा दे ना.
ओय! अरे कुठे आम्हाला माहित नाही काय. पंकज आवाज दे ना, आवाज दे. कसं व्हायचं कसं?
सोडले.
बाई, दहा मिनिटं झाली चालतो, बीच काही हे नाही. अरे थांबा रे. ऋतिकने सांगला पाच मिनिटं पोचू.
एक किलोमीटर पण नाही.
अरे तुम्ही तर आम्हाला फसवला रे.
बघू शकतो तुम्ही आज कोकणचा रानमेवा.
अरे ऋतिकने आम्हाला सांगितलं पाच मिनिटं. अरे तो बाल्या दमला बा, सामान घेऊन चालले. यांनी कावा घराच्या दलाल नसेल नेलाय नी गिरणीवर, आणि या पिशव्या घेऊन चालले बीचवर.
हे नको अक्षी घरांची बघतील बरे, इथे बरोबर काम करते.
ते करते जेव्हा घरान कामा नाही करी, इथे बरोबर करते बघ. पिशवी घेऊन झाले, थंडा ते खायला बियाला पार. सगळ्यांचं पॅपर फास्टफूड दिलं बघा, तोंड बघा यांचं.
माझं ना काही नाही, मला काही नाही, अजून चाला, अजून मोबाईल चालू शकतो आपण.
दमला गे?
आता मी चाललोय शक्त्या ना खाटावर.
चांगला आवाज येतो का? अशा पण मी तर दमले हो.
जमला
आता मला तर वाटतं बीच समोर दिसतो वाटतं थोडाफार.
बरं
आता बीच मात्र दिसतोय.
बघा कसा
हा सीन तुम्ही बघायला रेडी राहा.
असे बघले.
फायनली बीच जवळ या. खूप मजा, खूप मजा. हा हाय सीन बघा. इकडं बघ, पाय तरी घसरला डायरेक्ट खाली.
हम्म मला भी दाखव. हम्म
तुला दाखव पंकज बघ कसा. आई अक्षय चल लवकर जायचं. अभी अब तक बहुत बड़ी सफर है, <laughs> दस मिनट में पहुंच जाएगा क्या?
आधा घंटा चलाया अभी ठीक करके दो.
गाड़ी लेके जाएगा तो पाँच मिनट में पहुंचेगा.
अरे सब पेट्रोल खत्म हुआ था, अभी भी नहीं अभी पहुंच रहा है. एक नंबर काय सीन आहे.
हे अरबी समुद्र आहे. हम्म हम्म
वाव वाव ब्युटिफुल.
हम्म दोन डोंगरांच्या मध्ये. हम्म
हम्म तर चला आता मस्त बीचवर गेलो तुम्हाला भेटतो, कारण की नाहीतर मी असंच बीचवर चालू ठेवला तर आपला मला तर वाटतं ब्लॉग नाही होणार, डायरेक्ट पिक्चरच ब्लॉग नाही होणार, डायरेक्ट दोन तासाचा पिक्चरच होईल.
पिक्चर दोन तासाला
असं बी लाईक मोठा ब्लॉग झाला असेल तर तुम्ही पण
मग तुम्हाला तिकीट करून यायला लागेल पिक्चर बघायला.
पण तुम्ही सर्व बघा, खूप मजा केले. आम्ही आमच्या थोडा थोडा बोबऱ्या बी वाजल्या, समजून घ्या जरा, नवीन आहो आम्ही.
हम्म
हम्म
आम्ही नवीन आहोत. हम्म थोडे थोडे.
हम्म अरे सब चांगला वाटला तर लाईक बिक करा, सबस्क्राईब करा, नुसतं बटना बिटना दाबा, तिकडे तिकडे फेका कुठे भेटेल.
हम्म मोबाईल पोरा दिसते दिसते हातोरी खाली बेल बटन दाबायला
तर चला आता डायरेक्ट बीचवर.
नाही ना.
तर आवाजच एवढा डेंजर येतो ना इथूनच. हा टेलर आहे, खाली गेल्या पिक्चर बघा, खाली गेल्या पिक्चर बघायला भेटेल.
अरबी समुद्र आहे, अरबी समुद्र,
पंकज तू क- मी मी काय एकदा आतमध्ये उतरशील गावा, आवरा आवाज येते.
अरबी समुद्र तो नाही बाबा, पप्पा मारील.
आई शपथ, इथपर्यंत तुम्हाला आवाज येतच असेल.
इथून चला ना मग.
लय डेंजर. याच्या खाली गेल्यावर बघू आपण पिक्चर. मी तर मला वाटतं उतरणार बी नाही.
हो, तिकडे
हावरा पक्का डेंजर खवाळले पाणी. आणि यो असा जंगल.
तेव्हाच तो त्यांचे एक दीडला जाव पाणी शांत झाल्यावर.
तर फायनली आपण बीच बीच जवळ आलेलो आहे. तर बाबा, तर मी सीन बघूनच हैराण झालो.
बाबा बोलता
बापरे बाप, कसा पंकज सीन कसा?
योतली येतात पार करी.
चला, यो आहे यो आहे पिक्चर.
आज ते पार डायरेक्ट मुंबईला.
चला आता खाली जाऊ, बघू कसं काय.
ते तू करशील का तर?
बापरे बाप, बाका डेंजर.
जा शिकार व्हिडिओ काढ माझी
हा
व्हिडिओ काढ, मी तिकडे उडी मारता डायरेक्ट.
हा मारे, पहिला खाली उतार.
खाली द्यायचा एकच पाय.
कसा वाटला सीन? कसा वाटला सीन बाल्या? तुम्ही नाही आता पिक्चर बनव, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
कोकण टू पण होईल तुझा.
ए व्हिडिओ बनव ना माझी, बंद कर.
पंकज चालले फोटोशूट काढायला. तर पंकज लागतं ते डग ते डगरे बस ते ते वाले गे. ओय, ये वाले डगरे बस, परफेक्ट तुझ्या अंगावर पाणी उरल तो बघ.
ए चिबोरी
हा चिंबोरी चिंबोरी पकड पकड चिंबोरी.
ती पळाली बघ वर पाणी.
हा तर पंकज आपण शूट करू हा गे. हा जे जे ते डगरे जा ना मागचे, तिथे बस ना, एक नंबर पाणी उरेल. ओय,
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the
तर चला आता आम्ही चाललो घरी. खूप एन्जॉय केला. आपल्या बॅकग्राऊंडला मस्त समुद्र होता, आम्ही राज मजा केली.
त्याने इथून एअर ड्रॉप केला रामशात.
तर आता आम्ही चाललो घरी.
फोटो माझ्या तुझा.
बाल्याने बी रास मजा केली, पाटण बिटण सब मागपर्यंत. आता आम्हाला लय मोठा डोंगर वापस पार करायचा. तर चला आम्ही आता त्यांच्या घरी गेल्यावर डायरेक्ट भेटू.
हे ना आता झोपलो ना दोन तासात.
चला फायनली आम्ही बसलोय जेवायला. मस्त चिल्ली आणले इकडं.
बाकी गेलो आबा मी चार मध्ये अशी एक्स्ट्रा कशी पण आहे.
नाही, यांना पनीर भुर्जी.